आहोत माखजन कासे गड नदी ब्रिजवरती आहोत. आज तो मित्रांनो गड नदीचा ब्रिज आहे आणि आज असं बोललं ना तर आपल्या शाळेतील मुलांचा आजचा पहिला दिवस आहे. रात्री म्हणजे असं बोललं ना, रात्री बोललं ना तर मुसळधार पाऊस पडत होता, लाईट वगैरे गेलेली, विजा वगैरे चमकत होत्या आणि त्याच्यातूनच मित्रांनो हा प्रहार आज सकाळचा पाहायला मिळतोय. तर आता वाजले सकाळचे 8 आणि चॅनलला जर कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशा अपडेट तुमच्यापर्यंत येत राहणार आहेत. कारण आजचा जो गड नदीचा व्ह्यू पाहायला मिळतोय, पाहू शकता इकडे पाठच्या साईडला. आणि हा प्रहार मित्रांनो आपल्या कोकणातील कासे गावातील आहे. कासे गावातील व्ह्यू बोललो ना तर एक नंबर असतो आणि आजचा मुसळधार पावसामुळे हा व्ह्यू पाहायला मिळतोय. तर पाहू शकता इकडे. तर मंडळी, काका आलेत पाणी बघण्यासाठी पुलावरती. इथला प्रहार आहे ना पाण्याचा खूप बेकार असतो. पाहू शकता पाण्याचा स्पीड बघ इथे येतो.